जर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही चार्ज करता तर घरातील वास्तुदोष कमी होण्यासाठी मदत होतेच. आता बघा ना, घराचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजे वास्तूचं मुख आहे आणि वास्तूचं मुख हे नेहमी एक छान सुंदर शोभिवंत असणं गरजेचं असतं. म्हणून मी आता एक प्रेक्षकांसाठी उपाय देते आणि तो म्हणजे ना, तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक बांबूची बासरी म्हणजे लाकडाची बासरी जी असते ना, ती लटकवून ठेवा. ठीक आहे. आता बासरी हे बांबूचं प्रतीक आहे, त्यामुळे ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजे आतील बाजूने आपल्याला ही बासरी लटकवत ठेवायची आहे. तर आता बासरी काय काम करते की तुमच्या घरातले मतभेद दूर होतात, क्लेश दूर होतात. कोणी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल तर ते आजार सुद्धा दूर होतात, त्याचबरोबर घरातले क्लेश जातात. ठीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त नकारात्मक एनर्जी काढून टाकण्याचं सुद्धा काम करते. तर अशी ही सुंदर बासरी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतील बाजूने लटकवायची आहे. आणि बघा मग तुम्ही जेव्हा जेव्हा त्या बासरी खालून येता जाता, घरामध्ये जेव्हा येता तेव्हा एक चांगली एनर्जी क्रिएट होते, तिथे सकारात्मक एनर्जी क्रिएट होते. करून बघा, काही करत नव्हतो आपण तर हा एक सोपासा उपाय करायला काय हरकत आहे.